नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बगडे. आज धामणगाव विधानसभा क्षेत्रातर्फे या ठिकाणी भव्य कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी आज आयोजित केला आहे आणि कार्यकर्ता मेळावा आयोजित केला असता या ठिकाणी आपल्यासोबत धामणगाव विधानसभाचे विद्यमान आमदार प्रतापदादा अडसड आहे. दादा, आज काय सांगाल तुम्ही, या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात कार्यकर्ता मेळावा आयोजित केला?
मोजक्या प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आज तीनही नगर परिषदांचा माननीय पालकमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये मेळावा झाला आणि यामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन माननीय पालकमंत्री महोदयांनी केलं आणि त्या माध्यमातून एक चांगला मेसेज चांगल्या वातावरणात हा मेळावाही पार पडला आणि सगळ्यांनी संकल्प घेतला आहे की तीनही नगर परिषदामध्ये धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे नगर परिषद आणि नांदगाव खंडेश्वर नगरपंचायत या तीनही आम्ही पूर्ण ताकदीनं लढवून निवडून आणू असा संकल्प आज सर्व भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी घेतला आणि एक चांगला मेळावा पार पडला. आणि मला विश्वास आहे की तीनही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष व सर्व नगरसेवक हे भारतीय जनता पक्षाचे पूर्ण क्षमतेनं निवडून येतील, कारण नागरिकांना सुद्धा विश्वास आहे, मतदारांना विश्वास आहे की आम्ही या तिन्ही ठिकाणी मी आमदार झाल्यानंतर आणि आमची सत्ता राज्यामध्ये आल्यानंतर मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहे जी आजपर्यंत माजी आमदार करू शकलेले नाही आणि त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे नगराध्यक्ष ज्या ज्या ठिकाणी होते ते सुद्धा कुठलंही विकासाचं काम त्यांच्या कार्यकाळामध्ये करू शकले नाही आणि त्यामुळं लोकांचा विश्वास आमच्यावर आहे. आम्ही आम्हाला सिद्ध करून दाखवलं आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी मिळून अत्यंत चांगलं काम या तिन्ही ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे तिन्ही ठिकाणी आमचा नगराध्यक्ष व आमची संपूर्ण बॉडी बसेल हा सगळ्या कार्यकर्त्यांच्या ताकदीच्या भरोश्यावर, विश्वासाच्या भरोश्यावर मी आज विश्वास देऊ शकतो.
दादा, एक सांगा अजून पुन्हा, या ठिकाणी आठ ते दहा दिवसापूर्वी शिंदे गटांनी पत्रकार परिषद पार पाडली आणि शिंदे गट सुद्धा एक तुमच्या महायुतीत असताना या धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांनी स्वबळावर लढण्याचे एक आश्वासन दिले आहे, काय सांगा?
नाही, आम्ही महायुतीत जरी असलो तरीही पक्षाच्या सर्व नेत्यांनी मिळून हा निर्णय घेतला आहे की ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे तिथं युती करावी, जिथे शक्य नसेल तिथं स्वतंत्र आपण आपण लढावं, कारण प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा, विस्तार करण्याचा आणि आपले उमेदवार लढण्याचा अधिकार आहे. त्यामुळे इथं आमच्यात कुठेही वितुष्ट नाही, आमचे मन एकच आहे. आम्ही पूर्ण महायुतीतले घटक पक्ष हे अत्यंत सामंजस्यानं एकमेकांसोबत मिळून मिसळून विकास कामं करणार आहोत. निवडणुका शेवटी निवडणुका प्रत्येक पक्षाला आपला विस्तार करण्यासाठी निवडणुका लढवाव्या लागतात, त्या माध्यमातून सगळेजण निवडणुका लढवतील तर त्यांचं प्रत्येकाचं स्वागत आहे.
दादा, एकंदरीत बघता धामणगाव विधान धामणगाव शहर अधिक सुधारलेले आहे, पण चांदूर रेल्वे शहर अद्यापपर्यंत सुधारले नाही आहे. दादा,
धामणगाव नगर परिषदेमध्ये आम्ही सातत्याने सत्तेत होतो, लोकांनी तिथं आमच्यावर विश्वास टाकला आणि त्यामुळं त्या माध्यमातून आम्ही तिथं मोठ्या प्रमाणात विकास कामं करू शकलो. दुर्दैवानं चांदूर रेल्वेमध्ये आमची सत्ता नव्हती, मधल्या काळात एक दोन वर्ष काही फार राहिले, त्याच्यानंतर राहिली नाही. त्यामुळं तिथं आम्ही नगर परिषद म्हणून काही करू शकलो नाही. पण जेव्हा आमची सत्ता आली राज्यामध्ये आणि इथं प्रशासक बसले त्या काळा कार्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं आणि त्याआधी काँग्रेसची जरी नगर परिषद असली तरीही आम्ही त्या काळातही आमदार म्हणून आणि आमची सत्ता आल्यानंतर मोठ्या प्रमाणात निधी टाकलेला आहे आणि तो लोकांसमोर आहे, म्हणजे काही लपून छपून काही नाही आहे. मोठ्या प्रमाणात कामं झाली जी आजपर्यंत झाली नाही. कॉलन्या असतील, जुन्या वस्ती असतील, सगळ्या ठिकाणी मोठे कामं झाली. सगळ्यात महत्त्वाचा पाणी पुरवठ्याचा विषय हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय लोकांचा होता, जो पंधरा वर्ष आमदार असूनही आणि त्यातले दहा वर्ष केंद्रात राज्यात सत्ता असूनही ते आमदार सोडू शकले नाही, माजी आमदार. त्याच्यामुळं तो प्रश्न आम्ही सोडवला. त्याचं मोठ्या प्रमाणात काम, टाकीचं काम ऐंशी टक्के पूर्ण झालं आहे, शहरातल्या पाईपलाईनचं काम पन्नास टक्के पूर्ण झालं आहे आणि पाणी पुरवठ्याची जी पाईपलाईन वरुड बगाजीवरून येऊन राहिली आहे त्याचंही काम वीस तीस टक्के पूर्ण झालं आहे, त्याचं काम प्रगतीपथावर आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या साधारण दीड एक वर्षामध्ये आपला प्रयत्न सहा आठ महिन्यामध्येच आहे, परंतु टेक्निकल गोष्टी असतात, मधात पावसाळा आहे, बऱ्याच गोष्टी असतात, तर त्यामुळं काही लोकांच्या अडचणी असतात. मध्ये येणाऱ्या रस्त्यांना जेव्हा काम करतो आपण तेव्हा त्या सगळ्या दूर करून साधारणपणे लवकरात लवकर पाणीपुरवठा या चांदूर शहराला निश्चितपणे सुरू होईल. हा अत्यंत मोठा प्रश्न होता, तर हे सगळं आम्ही करून दाखवलेलं आहे. नांदगाव खंडेश्वरमध्ये पाणीपुरवठ्याचा प्रश्न आहे, तिथेही आम्ही आता पाणीपुरवठ्याची योजना प्रस्तावित आहे, तर तेही लवकरात लवकर आम्ही मंजूर करून घेऊ. आणि नांदगावमध्ये रस्त्याचे, नाल्यांचे कामं, गार्डनचे कामं हे अत्यंत एवढे वर्ष विस्कळीत होते, कुठे झाले नव्हते, ते सुद्धा कामे आम्ही करून दाखवले. त्यामुळं आमच्या कार्यकाळामध्ये आम्ही भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणात कामं या तिन्ही ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं निश्चितपणे जनता आमच्या पाठीशी उभी राहील.
भारतीय जनता पार्टीचा झेंडा जर चांदूर रेल्वे नगर फडकला तर चांदूर रेल्वेचं विजन काय राहील?
सर्वांगीण विकास हा तिन्ही शहरांचा व्हावा हे आमचं पहिलेपासूनचं ध्येय आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांसाठी, ज्येष्ठांसाठी चांगले गार्डन असतील, लायब्ररी आहे, सगळ्या व्यवस्था आहे आणि विशेष म्हणजे रस्ते, नाल्या, स्वच्छता ह्या मोठ्या गोष्टी आहे. म्हणजे या अनेक वर्ष दुर्लक्षित राहिल्या. आपला जो मुख्य रस्ता आहे चांदूर रेल्वे शहराचा, धामणगाव रेल्वे शहराचा शास्त्री चौक ते पुढं जो रस्ता आहे त्याचा तर टेंडरही झाला आहे, त्याचंही काम निश्चितपणे आता निवडणूक झाल्यानंतर लगेच सुरू होईल. चांदूर रेल्वे शहरातला जो प्रमुख रस्ता आहे आपला स्टेशनपासून ते पूर्ण इकडे <clears throat> cinema चौक मागापर्यंत, आपले आझाद चौक आहे तिथपर्यंत आणि त्याच्याही पुढं, तर असे आणि तो एकच नाही, बाकीचे आपण डी पी रोडमध्ये प्रस्तावित केलेले आहे ते मंजूर करून ते सगळे कामं येणाऱ्या काळात आम्ही करणार आहोत.
यापूर्वी काँग्रेसची सत्ता असताना नगर परिषदेवर जसा विकास पाहिजे तसा विकास शहरात झाला नाही. तुमच्या भारतीय जनता पार्टी झेंडा फडकला तसा विकास होणार का?
मी शंभर टक्के नागरिकांना, मतदारांना आश्वस्त करतो, आम्ही आधीही करून दाखवला आणि येणाऱ्या या पुढच्या चार पाच वर्षाच्या आमच्या नगर परिषदच्या कार्यकाळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या हाती निश्चितपणे मला विश्वास आहे, जनता विश्वासानं सत्ता देईल आणि तो विश्वास सार्थ ठरवत पुढील पाच वर्षात आम्ही निश्चितपणे चांदूर रेल्वे शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. नागरिकांच्या कल्पनेतलं जे शहर आहे ते निश्चितपणे आम्ही साकारू हा विश्वास देतो.
नक्कीच या ठिकाणी बघता जर चांदूर रेल्वे नगर परिषद भारतीय जनता पार्टी झेंडा फडकला तर चांदूर रेल्वे शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचे आव्हान या ठिकाणी आमदार प्रतापदादा अडसड यांनी केलेले आहे.
आज या ठिकाणी कार्यकर्ता मेळावा भारतीय जनता पार्टीच्या विद्यमानाने पार पडला असता आज आपल्यासोबत शहराध्यक्ष नन्ना उर्फ नवीन वाधवानी आपल्यासोबत आहे, तर त्यांच्याकडून जा आपण जाणून घेऊया. काय सांगाल, शहराची संपूर्ण धुरा तुमच्यावर आहे, येणाऱ्या काळाकाळातली जे निवडणूक आहे हे महत्त्वपूर्ण आहे, कसं बघाल तुम्ही ह्या चांदूर रेल्वे शहराकडे?
आज दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीसला आमचं कार्यकर्ता मेळावा झालेला आहे. आज या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माननीय पालकमंत्री अमरावती जिल्ह्याचे चंद्रशेखरजी बावनकुळे हे उपस्थित होते. आज आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्या उपस्थितीत इथं संकल्प घेतलेला आहे की येणाऱ्या निवडणुकीत शंभर टक्के सत्ता ही भाजपचीच येणार आहे. नगर परिषदेत सत्ता भाजपचीच बसणार आहे. आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी हे संकल्प घेतलेला आहे. आम्ही सर्व एकजुटीने पूर्ण प्रयत्न करून भाजपची सत्ता नगर परिषदेत यावेळेस बसवणार आहे. सुविधा शेवटच्या घटकापर्यंत आम्ही ते पूर्ण सुविधा पोहोचवणार आहे.
आज इथे भारतीय जनता पार्टीची आमची कार्यकर्ता मेळावा नाही म्हणता येणार, पा प्राथमिक स्वरूपाची बैठक होती. आमचे पालकमंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे इथे आले होते आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी कुठल्या पार्टी लाईनवर काम करायचं आहे याबद्दल मार्गदर्शन केलं आणि आम्ही पार्टीची जी काही आमची पार्टी लाईन आहे, जी तत्व आहे, त्या सगळ्या गोष्टींवर ठाम राहून या तिन्ही नगर परिषदा आणि आमचे सगळेच्या सगळे नगरसेवक इथे निवडून आणण्याचा संकल्प आज महिला शक्तीने इथे घेतलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तिन्ही नगर परिषदांवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा असेल असं मी भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या वतीने सगळ्या जनतेला ठामपणे आणि अतिशय विश्वासाने त्यांच्या आशीर्वादाच्या अपेक्षेसह इथे सांगू इच्छिते. आणि येणाऱ्या काळामध्ये महिला आघाडी फक्त याच्यापुरतं, इलेक्शनपुरतं काम नाही करणार, तर जनतेमध्ये नेहमी जशा आमच्या महिला काम करत असतात त्या आपल्या सेवेसाठी, आपल्या कुठल्याही अडचणींसाठी सतत काम करत राहतील, हे सुद्धा मी आपल्याला सगळ्यांना आपल्या आमच्या महिला आघाडीच्या वतीने शब्द देते.
आज भव्य कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी पार पडलेला आहे, काय संदेश देणार जनतेला?
आज चांदूर रेल्वे, धामणगाव आणि नांदगाव खंडेश्वर या तिन्ही तालुक्याचा नगर परिषदेच्या संदर्भात जो आज मेळावा झाला, हा भव्य दिव्य मेळावा झाला. त्यामध्ये सं सन्माननीय आमदार प्रतापदादा आणि आमचे पालकमंत्री सन्माननीय बावनकुळे साहेब, खासदार बोंडे साहेब यांनी मार्गदर्शन केलं आणि या मार्गदर्शनामध्ये त्यांनी पक्षाची स्थिती आज काय आहे ते सगळ्यांना सांगितलं. आज सर्व भारतामध्ये जे मोदीमय वातावरण झालं आहे आणि मोदी सरकारची मुळे जी प्रगती होत आहे देशामध्ये, त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षाच्या ध्येय धोरणानुसार हा ना, आपल्या ज्या प्र- पक्षाच्या ध्येयधोरणानुसार आपल्या पक्षाचं कार्य करावं आणि भरघोस मतांनी तिन्ही मत आपल्या तिन्ही नगर परिषद निवडून आणावं अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली आणि त्यांना आमच्या कार्यकर्त्यांनी भरघोस असा प्रतिसाद दिला. आणि मी सांगू इच्छितो की आमच्या तिन्ही नगर परिषदमध्ये भाजपचा झेंडा लागेल.
आज या ठिकाणी कार्यकर्ता मेळावा पार पडला असता आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहे अ, बच्चू उर्फ प्रमोद वानरे. काय सांगा ना आज कार्यकर्ता मेळाव्याबद्दल?
आज चांदूर रेल्वे शहरामध्ये धामणगाव विधानसभा क्षेत्रातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा कार्यकर्ता मेळावा इथे होता. भव्य दिव्य स्वरूपाचा हा कार्यकर्ता मेळावा झाला. यामध्ये आपल्या चांदूर रेल्वे शहरातील सर्व इच्छुक उमेदवार, सर्व कार्यकर्ते या मेळाव्यामध्ये उपस्थित होते. या कार्यकर्ता मेळावा जो आहे हा कार्यकर्ताच मेळावा नाही तर हा निर्धार मेळावा आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीची बहुमताने सत्ता या चांदूर रेल्वे नगर परिषदेमध्ये स्थापन करायची आहे आणि आमदार प्रतापदादा अडसड यांच्या कार्यावर विश्वास ठेवून चांदूर रेल्वे शहरातील सर्व जनतासुद्धा या बहुमताने भरघोस मताने चांदूर रेल्वे नगर परिषदेवर भगवा फडकवणार आणि भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष चांदूर रेल्वेच्या नगर परिषदच्या त्याला बहुमान मिळणार आहे.
आणि शहराचा चेहरा मोहरा बदलणार का?
नक्कीच येणाऱ्या काळात शहर शहराचा चेहरा मोहरा बदलणार आहे. माननीय आमदार प्रतापदादा अडसड यांनी चांदूर रेल्वे शहरासाठी शेकडो कोटी रुपये इथे आणून चांदूर रेल्वे शहराचा विकास केलेला आहे. सर्व विकास सर्व जनता त्यांच्या डोळ्यांनी पाहत आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा आता टेंडर झालेले आहे, काही चाळीस करोड रुपयाचे टेंडर झालेले आहे. आता आचारसंहिता लागली त्यामुळे ते टेंडर ओपन नाही झाले आहे. येणाऱ्या काळात हे पूर्ण टेंडर ओपन होणार आहे आणि चांदूर रेल्वे शहरात विकासाची गंगा वाहणार आहे. प्रत्येक एक वार्ड, एकही असा वार्ड सुटणार नाही का ज्या वार्डामध्ये विकास कामं झाले नाही. प्रत्येक वार्डात त्या वार्डातले रस्ते असो, त्या वार्डात मनोरंजनाचं कुठले साहित्य असो, त्या वार्डात ग म्हणजे प्ले ग्राउंड तिथे विकसित करणे असो, हे प्रत्येक पूर्ण काम चांदूर रेल्वे शहरात केलं जाणार आहे. आणि येणाऱ्या काळात प्रतापदादाने दिलेल्या शब्दाप्रमाणे ज्या पण त्रेसष्ट कोटी रुपयाची पाण्याची योजना आणली आहे, ही एक पाण्याची योजनासुद्धा कार्यान्वित होणार आहे आणि चांदूर रेल्वे शहरातील म्हणजे स्वच्छ सर्व नागरिकांना स्वच्छ आणि काचासारखं असं निर्मळ असं पाणी प्रत्येकाला घरोघरी मिळणार आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.